रायगडवरील जगदीश्वरचे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, त्याला आपण शिवमंदिर म्हणतो. राज्य दरबार, राज्य ब कारभारासाठी वापरलेली ती जागा, हिरकणी बुरुज, हिरकणी नावाच्या स्त्रीची सहसाची आठवण तिथे आपल्याला मिळते. तख्त आणि पालखी, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ती जागा आणि गंगासागर तलाव, किल्ल्यावरील पाण्याचा मुख्य स्रोत, हे इतिहासकारांनी पूर्ण हे लिहून ठेवले. मग हे इतिहासकार कोण? ब्राह्मणी इतिहासकार आणि प्रस्थापित मराठा इतिहासकार यांनी ठेवले. पण सर्वात मुख्य गोष्ट एक लपवून गोष्ट ठेवली ते ब्राह्मणी इतिहासकारांनी आणि प्रस्थापित मराठा इतिहासकारांनी आणि इतर इतर इतिहासकारांनी. ते नेमका मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे निवासस्थान रायगडवरती त्याचे काय नाव होते? मग इतिहासकारांनी हे का लपवून ठेवले? तर याचा सरळ सरळ अर्थ होतो जात. मग ही जात काय? तर जात ही म्हणजे माझी जात श्रेष्ठ का तुमची जात श्रेष्ठ? अरे कोणाची जात श्रेष्ठ? कोणाची जात श्रेष्ठ नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचे जे निवासस्थान होते त्या निवासस्थानचे नाव होते नागनाकवाडा. मग आता हा नागनाकवाडा कुणाचा? तर नागनाक हे कोण होते? तर नागनाक हे पूर्वी बुद्धिस्ट होते आणि हे बुद्धिस्टांचे सरनेम आहे. नाक नाक ही उपाधी ही बुद्धिस्टांच्या नावाच्या पुढं लागते. अठराशे अठरामध्ये सुद्धा नाक नावाचे आमचे जे पूर्वज आहेत, महार पूर्वज, ते नाक आहेत आणि तेच नाक जे आहेत तेच नागवंशी आहेत. मग इतिहासकाराने हे नागनाकवाडा जे निवासस्थान महाराजाचे लपवून ठेवले, सर्व नमूद केले, पण नागनाकवाडा ही इतिहासकाराने लपवून ठेवला. तर ह्याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आमची जात किती श्रेष्ठ आहे हे असा होतो. आणि विथ ह्याच्यामध्ये की इतिहासकाराने जे हे नागनाकवाडा जे महाराजाचे निवासस्थान जे लपवून ठेवण्याचे जे कारस्थान केले, कारण पूर्वी शूद्राला ना लिहिण्याचा अधिकार होता ना वाचण्याचा अधिकार होता, तर पूर्ण इतिहास यांनी स्वतःच्या बाजूने लिहिला की आम्ही किती महान आहोत हे दाखवण्यासाठी. पण मित्रांनो, गोष्ट अशी अशी होते की इतिहास जो आहे ना तो स्वतःला प्रकाशामध्ये तो आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आज नाही, उद्या नाही, भविष्य, फ्युचर, हे पूर्ण इतिहास जो आहे ना स्वतःला उजेडात आणण्याचा प्रयत्न करतो. यांनी त्या पिरियडमध्ये लिहिणाऱ्याने भरपूर लिहिले, सारे पाच सहा जी माहिती मी सांगितली ती इतिहासकारांनी लिहिली आणि नागनाकवाडा ही निवासस्थान शिवाजी महाराजांचे हे लपवून ठेवले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.